नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत गट क संवर्गातील पद सरळ सेवे पद्धतीने भरली जात आहे. मित्रांनो, परमनंट अशा वॅकन्सीज आहे. गव्हर्नमेंटचा जॉब जर दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला पाहिजे असेल आणि तो देखील महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तुमच्या अप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जर तुमचं वय एकोणावीस ते अडतीसच्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे, ज्यासाठी ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण डिटेल्स आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत वित्त विभागामध्ये गट क संवर्गातील पद सरळ सेवे पद्धतीने भरली जात आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून W W W dot Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकणार आहे, हे जे पद आहे हे पद अमरावती विभागाअंतर्गत अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि बुलढाणा येथे भरले जाणार आहे. कनिष्ठ लेखापाल पदांची ही भरती असणार आहे. गट क संवर्गातील हे पद या ठिकाणी भरली जात आहे. मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल या पदांसाठी सातव्या वेतन आयोगानुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. एकूण पंचेचाळीस पदं या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत या ठिकाणी भरली जात आहे, ज्यासाठी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अप्लाय करायचा आहे. बाकी संपूर्ण सूचना वेळोवेळी तुम्हाला या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संदर्भाचं अपडेट घेऊ शकणार आहे. ज्या वॅकन्सी या ठिकाणी आहे त्या वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे आणि तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना जी पण इन्फॉर्मेशन या ठिकाणी दिली जाणार आहे, तुम्ही भरणार आहात, ती अचूक भरायची आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत असलेला द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर मार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. यामध्ये वयाच्या पुराव्यासाठी तुम्ही जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक म्हणजे एच एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय व अधिवासाबाबत शासनाकडे सक्षम प्राधिकाऱ्यांनी दिलेले प्रमाणपत्र देखील देऊ शकणार आहात. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर तुमच्या समोर एक नवीन टॅब ओपन होईल. यामध्ये click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, जी पण इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी विचारली जाईल ती तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायची आहे. ती भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यानंतर एक लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची संपूर्ण पर्सनल माहिती म्हणजे वैयक्तिक माहिती, एज्युकेशनल माहिती, काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे आणि तुमची अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये अर्ज करताना महाराष्ट्रातील जे परीक्षा केंद्र आहे. यापैकी कोणत्याही तीन परीक्षा केंद्राची तुम्ही निवड करू शकणार आहात. यामध्ये कनिष्ठ लेखापाल या पदासाठी खुल्या प्रवर्गासाठी हजार रुपये तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, net banking सारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहात. मित्रांनो, एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. उमेदवारांसाठी काही सर्वसाधारण सूचना आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. चार वेगवेगळ्या सेक्शनवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. प्रत्येक विषयासाठी या ठिकाणी पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहे आणि प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी दोन मार्क, याप्रमाणे शंभर प्रश्नांसाठी दोनशे गुण या ठिकाणी दिले जाणार आहे, ज्यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी म्हणजे दोन तासाचा अवधी तुमच्याकडे असणार आहे. मित्रांनो, यामध्ये या एक्झाममध्ये क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येणार आहे, कारण कोणत्याही प्रकारची मुलाखत किंवा मौखिक परीक्षा तुमची या ठिकाणी घेतली जाणार नाही. म्हणजे सरळ सेवा भरती असणार आहे. ऑनलाईन एक्झाम मध्ये क्वालिफाय केल्यानंतर डायरेक्टली तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला या ठिकाणी जायचं आहे. यामध्ये मराठी विषयाची परीक्षा ही मराठी भाषेतून, इंग्रजी विषयाची परीक्षा इंग्रजी भाषेतून, तर सामान्य ज्ञान आणि अंकगणित या विषयाची परीक्षा मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेतून घेतली जाणार आहे. बारावी लेव्हलचे प्रश्न तुम्हाला या एक्झामसाठी विचारले जाणार आहे. मित्रांनो, अभ्यासक्रम तुम्ही डिटेलमध्ये या ठिकाणी चेक करू शकणार आहे. विषय वाईज या ठिकाणी अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यानंतर जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुम्हाला मराठी भाषा येते तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. या व्यतिरिक्त मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल या पदासाठी उमेदवारांकडे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच certificate of domicile and nationality असणं आवश्यक असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी तुम्हाला सबमिट करायचं आहे. यामध्ये मित्रांनो, वयोमर्यादा तुम्ही बघू शकता. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय एकोणावीस ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त मागासवर्गीय उमेदवारांना त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची विशेष सूट देण्यात आली आहे. यामध्ये दिव्यांग उमेदवार, प्रावीण्यप्राप्त खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांसाठी देखील वयाची विशेष सूट या ठिकाणी असणार आहे. आता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी झालेली आहे आणि मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट इतका वेग टायपिंगचा तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. मित्रांनो, यामध्ये एम एस सी I टीचं सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. म्हणजे एम एस सी I टीचा कोर्स तुमचा केलेला असणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही केलेलं नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, जॉईन केल्यानंतर दोन वर्षाच्या आत तो तुम्हाला करणं आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्ही नंतर देखील जॉईन केल्यानंतर तो कोर्स करू शकणार आहात. मित्रांनो, प्रवेशपत्र बाकीचे संपूर्ण डिटेल तुम्हाला या संकेतस्थळावरून वेळोवेळी अपडेट दिले जाणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे. त्याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामधले ऑनलाईन पद्धतीने जे अप्लिकेशन तुम्ही केलेले त्याची प्रिंट असेल, त्यानंतर परीक्षा प्रवेशपत्राची म्हणजे हॉल तिकीटची प्रिंट, परीक्षा शुल्क भरल्याची पावती, एस एस सी सर्टिफिकेट, वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा असे वेगवेगळे डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. सर्व डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा म्हणजे कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. अर्ज पूर्ण करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.